पादुका बाबाजीची आषाढी पंढरपूर वारीसाठी दरवर्षी जातात आणि आमच्या घरी महाप्रसाद मुक्काम असते आणि आम्ही माझ्या परिवाराला पूर्ण सेवाचा मौका भेटते, अवसर भेटते आणि आमचं परिवार श्री भक्त सर्व कृतज्ञ होऊन जातात आणि दिव्य पादुकाची फार महिमा आहे. फार अत्यंत आशीर्वाद घेऊन बाबाशी जय गजानन, जय पंढरीनाथ.
चित्तदयाचे चिंतनातुनी ब्रह्मानंदी आनंदी रमते. गण गण गणात भोते मनुया गण गण गणात भोते मनुया गण गण गणात भोते. अजान बाहु दिव्य रूपाची चोहीकडे हो कीर्ती. अजान बाहु दिव्य रूपाची चोहीकडे हो कीर्ती. गण गण गणात भोते जपता गण गण गणात भोते जपता होते इच्छा पूर्ती. गण गण गणात भोते जपता होते इच्छा पूर्ती. दर गुरुवारी दर गुरुवारी मंत्राची या शक्ती यात्री म्हणूया गण गण गणात भोते गण गण गणात भोते म्हणूया गण गण गणात भोते. गजाननाच्या गजाननाच्या दरबारी हो अनाथ नाही कोणी. गजाननाच्या दरबारी हो.